नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आज सत्तावीस मे दोन हजार चोवीस. आज भारताचे पहिले लाडके पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा स्मृतिदिन. त्यांना आपण नेहरूंना आपण आधुनिक भारताचे शिल्पकार असं म्हणतो. एक दोन प्रश्न जर विचारले गेले उदाहरणार्थ की भारताचे, आधुनिक भारताचे सत्तेचाळीस स्वातंत्र्यानंतरच्या सत्तेचाळीस नंतरच्या भारताचे म्हणजे आधुनिक भारताचे शिल्पकार कोण आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार कोण, तर त्याची उत्तरं स्वाभाविकपणे अशी आहेत की आधुनिक भारताचे शिल्पकार हे पंडित जवाहरलाल नेहरू आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार हे यशवंतराव चव्हाण. ही दोन नावं प्रामुख्याने ही घेतली गेलीच पाहिजेत. ह्याचं कारण आधुनिक भारताच्या जडणघडणीमध्ये आणि आधुनिक महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये हे दोन्ही महापुरुषांचं स्थान, अलौकिक पुरुषांचं स्थान हे असाधारण आहे, अलौकिक आहे. आपण सर्वच जण यांचे पंडित जवाहरलाल नेहरू आणि यशवंतराव चव्हाण त्यांचे त्यांच्या योगदानाबद्दल ऋणी आहोत. मंडळी, माझ्या जीवनाचे एक सूत्र आहे की चांगल्याला चांगलं कायम म्हटलं गेलं पाहिजे आणि चांगल्याला चांगलं म्हणताना आपण कंजूशी करता कामा नये, संकुचितपणा आपला येता कामा नये, आपल्या मनाचा कद्रूपणा असता कामा नये. आपलं मन हे उमदं असलं पाहिजे. त्यामुळे चांगल्याला चांगलं हे म्हटलं गेलं पाहिजे आणि आपली ती संस्कृती आहे, चांगल्याला चांगलं म्हणण्याची आपली पद्धत आहे, आपला रिवाज आहे, आपली भारतीय संस्कृती आहे. त्यामुळेच नेहरूंसारख्या एका लोकोत्तर अशा असाधारण व्यक्तिमत्वाला आजच्या व्यक्तिमत्वाचं आजच्या दिवशी त्यांच्या स्मृतिदिनी आपण स्मरण करणं हे नक्की गरजेचं आहे. मंडळी, नेहरू यांच्याकडे एवढी विद्वत्ता होती, एवढा व्यासंग होता की नेहरू हे जर राजकारणात आले नसते तर ते साहित्यातल्या नोबेल पारितोष पा पारितोषिकाचे, नोबेल हे सर्व साहित्यातलं सर्वोत्तम पारितोषिक आहे, तर त्याचे ते मानकरी ठरलेले असते. परंतु राजकारणातल्या वे राजकारणाला वेळ दिल्यामुळे त्यांना साहित्याकडे फार वेळ लक्ष देता आलं नाही. तरीही त्यांनी जी साहित्य निर्मिती केलेली आहे ती खूप वाचनीय आहे, खूप आशयगण आहे. त्यांची भाषाशैली किती सुंदर आहे. स्वतः नेहरू नेहरू पंतप्रधान असताना तर रात्री बारा बारा वाजेपर्यंत काम करत असत, परंतु त्यानंतर बारा नंतर दररोज ते किमान चाळीस ते पन्नास पानांचं वाचन करत असत पुस्तकातलं. त्याशिवाय ते झोपत नसत. म्हणजे वाचनाचा छंद इतका नेहरूंना होता, एवढ्या कामाच्या गडबडीतही ते कधीही वाचन केल्याशिवाय रात्री झोपत नसत. एवढे ते वाचनाची त्यांना आवड होती, एवढा त्यांचा अफाट व्यासंग होता. गांधीजी असं म्हणायचे की नेहरू जवाहरलाल हा माणसातला हिरा आहे. हा माती ज्या माती हा हिरा ज्या मातीत जाईल ती माती धन्य होईल. मंडळी, आपल्याच नव्हे, भारताच्याच नव्हे, तर जगाच्या इतिहासात असं उदाहरण नाही किंवा असेल तर क्वचित म्हणजे एखादंच उदाहरण असू शकेल, ते पण अद्याप आढळलेलं नाही. असं एक उदाहरण नेहरूंच्या आहे की स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांच्या कुटुंबातले सर्वच्या सर्व सदस्य हे तुरुंगात जाऊन आले. भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांच्या घरचे सर्व सदस्य कुटुंबातले हे तुरुंगात जाऊन आले. स्वतः मोतीलाल नेहरू आणि त्यांच्या पत्नी म्हणजे जवाहरलाल नेहरूंची आई, स्वतः जवाहरलाल पंडित जवाहरलाल नेहरू स्वतः अनेक वर्ष तुरुंगात होते. त्यांची त्यांच्या पत्नी, त्यांची कन्या, त्यांचे जावई, नेहरूंचे मेहुणे, नेहरूंच्या दोन्ही भगिनी, असे सर्वच्या सर्वजण देशाच्या स्वातंत्र्यासाठी तुरुंगात जाऊन आलेले आहेत. आता बाकी नेहरूंचे इतर जे गुण आपण बघितले तर नेहरू हे कोट्याधीश होते, खानदानी होते. म्हणजे त्यांची जी कोट्याधीश ते जे कोट्याधीश होते तो खानदानीपणा होता, ते खानदानी रईस होते. परंतु त्यांचं अहमदाबादचं त्या काळातलं करोडो रुपयांचं घर, त्या काळात त्याची कोट्यवधी रुपये किंमत होती, ते घर त्यांनी त्या काळात काँग्रेसला दान केलं. ह्यापेक्षाही दुसरं उदाहरण सांगायचं नेहरूंच्या बाबतीतलं तर नेहरूंच्या नावावर ते जिवंत असेपर्यंत अगणित अगणित सातबारे होते, अगणित मालमत्ता त्यांच्याजवळ होती. परंतु म्हणजे त्यांच्या तरुणपणामध्ये, आणि ती पण त्यांच्याकडे आलेली वडिलोपार्जित मालमत्ता. परंतु नेहरू जेव्हा दिवंगत झाले तेव्हा नेहरूंच्या नावावर एकही सातबारा नव्हता.
हे केवढं मोठं आजच्या काळातलं आणि विशेष करून आजचं राजकारण आपण बघितलं, सत्ता पिपासूपणा, स्वार्थीपणा सगळा बघितला तर केवढं मोठं दुर्मिळ उदाहरण आहे हे की कोट्याधीश अब्जाधीश असणारा माणूस जेव्हा मृत्यू पावतो तेव्हा त्याच्या नावावर काहीही संपत्ती नसते नसते. हे आजच्या काळासाठी केवढं मोठं उदाहरण आहे की एक दोन वर्ष पाच वर्ष झाली की किती पटीने माणसाची प्रॉपर्टी वाढते राजकारणात गेलेल्या. हे आपण उदाहरणं बघतो आहोत, आपल्या अनुभवायला मिळत आहेत. मग प्रॉपर्टी असलेली शून्य प्रॉपर्टी झाली असं उदाहरण आपल्याला किती पाहायला मिळतील. हे नेहरूंच्या बाबतीत आपल्या ने आपल्याला हे उदाहरण पाहायला मिळतं. नेहरू हे गांधीजींकडे त्यांनी गरिबांच्या सेवेची प्रेरणा घेतली. भूतलावर, ह्या भूतलावर गांधीजींच्या रूपाने जो परिस होता त्या परिसाच्या सानिध्यात नेहरू आले आणि नेहरूंच्या आयुष्याचं सोनं झालं. परंतु असं जरी असलं तरीही देणाऱ्याचे हात हजारो असतात, दुबळी माझी झोळी असं म्हणतो आपण. देणाऱ्याचे गांधीजींचे हात हजारो जरी असले तर नेहरूंची झोळी ही दुबळी नव्हती. घेणाराही त्या ताकदीचा असायला लागतो, तेवढाच सामर्थ्यशाली असायला लागतो. नेहरू तितके सामर्थ्यशाली होते, त्या ताकदीचे होते. म्हणजे जसा नेता तितक्या ताकदीचा त्याचा अनुयायी असायला लागतो, त्यामुळेच तो अनुयायी घडत असतो. गांधीजींना असे अनुयायी भेटले, नेताही असा एवढा साम मोठा होता आणि अनुयायी त्यांचे एवढेच मोठे होते. त्यामुळे नेहरूंनी गांधीजींकडनं सेवा, समर्पण, त्याग, देशभक्ती, देशभक्ती त्यांच्या घराण्याला परंपरा होतीच, पण बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ह्या गांधीजींकडनं त्यांनी घेतल्या. की नेहरूंची अशी इच्छा होती की नेहरू गेल्यानंतर विमानातून त्यांच्या अस्थी आणि त्यांची राख हे विमानातून शेतामध्ये, देशात शेती आहे त्या शेतामध्ये टाकावं, म्हणजेच या मातीत मी विलीन व्हावं, अशा प्रकारे विलीन व्हावं आणि एकरूप व्हावं. अशा प्रकारे शेवटच्या माणसांचा म्हणजे गरिबातल्या गरीब माणसाचा विचार करणारा, अहर्निश करणारा, गरिबांच्या राहणीमानाशी, गरिबांच्या व्यवहारांशी एकरूप होणारा अशी नेहरूंसारखी माणसं, नेहरूंसारखे राजकारणी, आज अशा राजकारण्यांची देशाला, समाजाला गरज आहे. मंडळी, आज पंडित जवाहरलाल नेहरू यांचा स्मृतिदिन, त्याबद्दल त्यांना कोटी कोटी मी प्रणाम करतो, त्यांना श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.